बीड कृषी सहाय्यक बेमुदत संपावर, शेतकऱ्यांबद्दल सहानुभूती, पंचनामे करण्यासाठी पुढाकार. बीड जिल्ह्यात अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसाने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशातच कृषी सहाय्यक कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. मात्र शेतकऱ्यांबद्दल सहानुभूती व्यक्त करत बीडच्या आष्टी येथील कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांनी नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील 8,500 कृषी सहाय्यक कर्मचारी 5 मे पासून बेमुदत संपावर आहेत. त्यामुळे खरीप हंगामापूर्वी अनेक कामे रखडली आहेत. पिकांचे पंचनामे होणे देखील आवश्यक आहे. मात्र कृषी सहाय्यकांच्या कामबंद आंदोलनामुळे पंचनामे रखडले होते. परंतु आम्ही देखील शेतकऱ्यांची मुले आहोत, शेतकऱ्यांना या परिस्थितीत वाऱ्यावर सोडणार नाही असा निर्णय घेत कृषी सहाय्यकांनी शेतकऱ्यांना मदतीचा निर्णय घेतला आहे.
निश्चित आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि आमचा शेतकरी हा सगळ्यात महत्त्वाचा आमच्यासाठी आहे आणि शेतकऱ्याशिवाय हे जगच असू शकत नाही हे आम्हीही मान्य करतो. त्यामुळेच आमचा संप जरी असला तरी सध्याचा जो हा पाऊस आहे, या पावसामध्ये आम्ही संघटनेने असा निर्णय घेतला की शेतकऱ्यांचं नुकसान होऊ द्यायचं नाही आणि आम्ही सर्वजण पंचनामे करीत आहोत. आम्हाला अजिबात शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं ही कधीच इच्छा नव्हती आणि कधीच नसणार आहे. आम्ही सदैव शेतकऱ्यांच्या हितार्थच काम करणार आहे, एवढं मात्र नक्की. राज्यातले सर्व कृषी सहाय्यक हे आज संपावरती आहेत आणि हा संप आम्ही 15 तारखेपासून जो बेमुदत संप करत आहोत. आम्हाला तर असं वाटतं की शासनाने आमच्या आधी अतिशय माफक मागण्या आहेत त्या जर लगेच मंजूर केल्या तर आम्ही उद्यासुद्धा कामावरती रुजू होऊ, कारण आम्हाला आत्ताचा जो खरीप सीझन आहे शेतकऱ्यांना आमची आवश्यकता आहे आणि आम्हाला आमचं जे काम आहे, आमचं जे ध्येय आहे, आमचं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याला आम्ही निश्चित जागणारे लोक आहोत. त्याच्यामुळे असं वाटतं की शासनाने लवकरात लवकर आमच्या इच्छा, आमच्या मागण्या.